आपण साहित्य बघतोय. कोथिंबीर आहे, लाल तिखट आहे, मुळ्याचा पाला चिरून घेतलेला आहे, तांदूळाचं पीठ आहे, डाळीचं पीठ आहे, मीठ आहे आणि धनाजिरा पावडर आहे. आणि आता आपण बघूया, मुळ्याचा पाला पहिला मिक्सरमधनं बारीक वाटून घेतलेला आहे किंचित पाणी घालून, आणि तो आपण आता तसराळ्यामध्ये घेऊया. याच्यामध्ये आपल्याला सगळे जिन्नस मग घालायचे आहेत. मुळ्याच्या पाल्याबरोबर तुमच्याकडे पालक असेल, मेथी असेल तर तुम्ही त्याच्यात तेही घालू शकता, म्हणजे ते अजून जास्त हे होईल. मी आत्ता हे फक्त तुम्हाला मुळ्याच्या पाल्याचेच मुटके दाखवते. याचप्रमाणे तुम्ही त्या सगळ्या पालेभाज्यांचे करू शकता, मिक्स करू शकता. त्यात थोडी कोथिंबीर घातली. जर मुलं कोथिंबीर खात नसतील तर तुम्ही वाटतानाच कोथिंबीर घातली तरीसुद्धा चालणार आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये धने आणि जिरे पावडर घातलेली आहे आणि त्यानंतर आपण लाल तिखट घालतोय. लाल तिखट तुमच्या चवीनुसार तुम्ही घाला. हिंग थोडासा, मीठ. तुम्हाला ज्या प्रमाणात घ्यायचं असेल त्या प्रमाणात तुम्ही हे कमी जास्त प्रमाण तिखटाचं किंवा याचं करू शकता. आणि त्याच्यानंतर तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण वेगळं पाणी घालणार नाही आहोत, तर या मुळ्याच्या पिठामध्ये वाटणामध्ये जेवढं पीठ बसेल तसंच आपण भिजवणार आहोत हे पीठ. डाळीचं पीठ घेतलं आहे थोडं बाइंडिंगसाठी, तांदूळाचं पीठ जास्त घेतलं आहे आणि डाळीचं पीठ थोडं कमी घेतलं आहे. चमच्याने आधी सगळं हे मिक्स करून मग मी हाताने मळणार आहे. तुम्ही बघत असाल तर पाण्याची काहीही गरज याला लागत नाही आणि हे अतिशय छान होतात, पटकन होतात. या प्रकारे पीठ भिजवून याचे आपण मुटके तयार करतोय. तुम्हाला कटलेटसारखा आकार करायचा असेल तसे करू शकता, पण मी हे या प्रकारे आकार करून त्याच्यानंतर ते चिरून मग तळून घेणार आहे. आकार किंवा शेप तुम्ही कुठलाही देऊ शकता. तर या प्रकारे मुटक्यांसाठी मी रोल वळून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला हे रोल वाफवायचे आहेत, म्हणून मी भांड्यामध्ये पाणी घेते आणि त्याच्यामध्ये आपण ही मुटक्यांची जी चाळण आहे ती ठेवून त्याला साधारण एक पाच ते सहा मिनटं वाफवलं तरी बास होतं. तर पाच ते सहा मिनटं याला वाफ दणदणीत आणायची. या प्रकारे ही चाळण ठेवले, खाली मी पानं ठेवलेत म्हणजे ते चिकटणार नाही. तुमच्याकडे पानांची सोय नसेल तर तेल लावून डायरेक्ट तुम्ही ठेवू शकता. आणि हे मुटके चिरून घेतलेत आणि आता मी ते तळते. तुम्हाला वाफवायचे असतील तर वाफवू शकता, अळवडी टाईप तुम्हाला परतवायचे असतील तर तुम्ही ते परतवून पण खाऊ शकता. पण तळले की ते जास्त कुरकुरीत होतात आणि मुलंसुद्धा ते आवडीने खातात, त्याच्यामुळे ते तळलेले आहेत. या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून या आपल्या रेसिपीज खूप लोकांपर्यंत पोचतील. या प्रकारे मुटके तुम्ही कुठल्याही पालेभाज्यांचे करू शकता आणि ही पटकन होणारी रेसिपी आहे. कोणी पाहुणे वगैरे आले तरीसुद्धा तुम्ही ही रेसिपी करू शकता. छान खमंग असे हे तळायचे आहेत. मीडियम गॅसवर तळायचे, खूप हाय फ्लेम ठेवू नका, म्हणजे ते आतपर्यंत छान तळले जाऊन कुरकुरीत होतील. तुम्ही बघत असाल की छान त्याला रंग त्याचा बदलतोय आणि ते छान तळले पण जातात. आणि हे तळले गेले की तुम्ही गरम गरम सर्व करू शकता. अशा प्रकारे मुळा आपल्या मुलांच्या पोटात जातो, त्यांना अतिशय आवडतात. मग तुम्ही त्यांना कुठल्याही सॉसबरोबर हे खायला देऊ शकता. छान खमंग असा बघा तळले गेलेत आणि आता आपले हे मुळ्याचे मुट मुटके तयार आहेत. तुम्ही याला मुळ्याचे मुटके, मुळ्याचे छोटे असे क्रिस्पी बॉल्स मुलांच्या भाषेत म्हणू शकता. तर आपली रेसिपी रेडी आहे.